मालेगाव शहरातील युवकाच्या गोळ्या घालून खून करणारे आरोपी गजाआड. रमजानपुरा व स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांची संयुक्त कामगिरी. मालेगाव शहरातील रमजानपुरा पोलीस ठाण्यास गुन्हा नंबर बावीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे दोन, पाचशे सहा, एकशे वीस बहस भारतीय हत्यार कायदा कलम तीन ऑब्लिक पंचवीस प्रमाणे दिनांक सहा दोन दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. दिनांक एक दोन दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या सुमारास मालेगाव शहरातील ओवाडी नाला रमजानपुरा परिसरात रोडवर मयत इब्राहिम खान इस्माईल खान वय वर्ष एकोणतीस राहणार शनाक छाप झोपडपट्टी मालेगाव याने मसूद गांजावाले यांचा गांजा पकडून दिला व आरोपी युसुफ चिचळहा याच्या मुलीस पळून नेऊन लग्न केले. या कारणावरून यातील आरोपितांनी संगनमत करून कट रचत मयत हा मोटरसायकलने जात असताना त्याच्यावर हल्ला करून त्याच्या डोक्यात पिस्तूलमधून गोळी मारून त्यास जीवे ठार मारले म्हणून फिर्यादी इस्माईल खान इसा खान राहणार नागछाप झोपडपट्टी मालेगाव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता.
गांजावाला याचा मर्डर झाल्यावरून गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने यापूर्वी दोन आरोपितांना अटक करण्यात आली होती. यातील आरोपी रेहान याच्याकडे पोलीस तपासादरम्यान पी सी आर दरम्यान केल्या गेलेल्या तपासामध्ये आणि इतर तांत्रिक विश्लेषणावरून आम्हाला अजून दोन आरोपींची माहिती याच्यामध्ये मिळाली होती. त्या इतर दोन आरोपींना सुद्धा आज आपण अटक केलेली आहे आणि त्यांना सुद्धा कोर्टापुढे हजर करून दोन दिवस आपल्याला पी सी आर मिळाला आहे. एकंदरीत सदर गुन्ह्याचा घटनाक्रम पाहता यातील मुख्य आरोपी रेहान याच्या बहिणीला मैताने पळून नेलेले होते आणि त्या पळून नेल्याचा राग हा आरोपीच्या मनात मैताबद्दल होता. तसे आरोपीने काही लोकांजवळ बोलून सुद्धा दाखवले होते की मी मैताचा खून करणार आहे. त्या अनुषंगाने रेहान या आरोपीने दिलेल्या माहितीवरून सदर गुन्ह्याच्या घटनाक्रमानुसार नमरा मस्जिद जवळील ओवाडी नाल्याजवळील परिसरामध्ये मोटरसायकलवर रेहान आणि मयत हे बसून गेले होते. रात्रीच्या अंधाराच्या वेळीस रेहानने त्याच्याकडील पिस्तल जे आम्ही आता जप्त केले आहे त्या पिस्तलवरून त्यांनी मयताच्या डोक्यामध्ये एक गोळी मारली आणि त्यात तो जागेवरच मयत झाला. आणि मग त्या ठिकाणाहून आरोपी रेहान हा पळून गेला होता. सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने रेहानने दिलेल्या माहितीवरून त्याला बंदुकीसाठी मदत करणारा आरोपी जो मूळचा मालेगावचा आहे पण तो सध्या आता सिल्लोड येथे राहत होता आणि दुसरा आरोपी ज्याने मोटरसायकल घेऊन येऊन आरोपीला घटना ठिकाणाहून घेऊन दुसरीकडे घेऊन गेला होता. असे इतर दोन आरोपी जे आता आम्हाला निष्पन्न झाले होते त्यांना अटक केली आहे. एकंदरीत या गुन्ह्याच्या अनुषंगाने पूर्वीचे दोन आणि आता नव्यानं दोन असे चार आरोपी आम्ही अटक केलेले आहेत आणि गुन्ह्याच्या संबंधाने वापरलेलं पिस्तल, वापरलेले चार मोबाईल आणि एक टू व्हीलर अशी आरोपितांकडून पंचनाम्याद्वारे आम्ही जप्त केलेली आहे. सदर खुनाच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने मालेगाव शहरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं, परंतु मालेगाव शहरातील रमजानपुरा पोलीस स्टेशनचा पूर्ण स्टाफ, त्यांचे पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सपोनी श्री बडगुजर, तसेच स्थानिक गुन्हे शाखा Nashik आणि मालेगाव येथील पथकामधील पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री हेमंत पाटील, पोलीस उपनिरीक्षक संदीप पाटील आणि दोन्ही पोलीस स्टेशनचे या तपासामध्ये भाग घेतलेले सर्व अधिकारी अंमलदार या सगळ्यांनी मिळून या गुन्ह्यामध्ये अतिशय कमी क्ल्यू असताना कमी कालावधीमध्ये सदरचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे.